बदलापूरमधील दोन अल्पवयीन मुलींवरील लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं राज्यात खळबळ उडाली होती. याच प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा आता एन्काऊंटर करण्यात आलाय. अक्षयनं पोलिसांच्या रिव्हॉल्व्हरचा वापर करून गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. यावेळी स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी त्याच्यावरती फायरिंग केली. यात अक्षयचा मृत्यू झाला. अक्षयच्या एन्काऊंटरनंतर सर्वसामान्य जनतेकडून कौतुक होते, तर बदलापुरात फटाके फोडले जात आहेत, पेढे वाटले जात आहेत. तर विरोधकांनी या एन्काऊंटर प्रकरणी अनेक प्रश्न देखील उपस्थित केले. पण या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे अक्षय शिंदेचा एन्काऊंटर करणारे पोलीस ऑफिसर नेमके कोण, ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बदलापूर येथील एका शाळेत शिकणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराची धक्कादायक घटना समोर आली. शाळेतीलच एका सफाई कर्मचाऱ्याने या दोघींवरती लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप होता. या प्रकरणी तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेल्या मुलींच्या पालकांना पोलिसांनी जवळपास बारा तास खोळंबून ठेवलं. या घटनेनं वातावरण चांगलंच तापलं. वीस ऑगस्टला बदलापूर रेल्वे स्थानकावर नागरिकांचा आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळाला. यानंतर पोलिसांनी या प्रकरणामध्ये एक एक आरोपी ताब्यात घेतले. यातलाच मुख्य आरोपी म्हणजे अक्षय शिंदे. अक्षय शिंदे याच शाळेत सफाई कर्मचारी होता. या दोन्ही मुलींवरती लैंगिक अत्याचार केल्याचं त्यानं कबूलही केलं होतं. या प्रकरणाची एस I T चौकशी सुरू होती. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेशही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिले होते. अक्षयला तळोजा तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. या दरम्यान एका दुसऱ्या प्रकरणाच्या तपासासाठी अक्षयला तळोजा तुरुंगातून बदलापूरला घेऊन जात होते. पोलिसांच्या पिंजऱ्यातून त्याला घेऊन जात असतानाच आरोपी अक्षयनं पोलिसांची बंदूक हिसकावली आणि दोन ते तीन गोळ्या झाडल्या. यात सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हे जखमी झाले. या दरम्यान पोलिसांनी सेल्फ डिफेन्समध्ये अक्षयचा एन्काऊंटर केल्याची माहिती पोलिसांनी दिली आणि अक्षयचा हा एन्काऊंटर केला संजय शिंदे यांनी. आता संजय शिंदे नेमके कोण? तर बदलापूर बलात्कार प्रकरणाच्या तपासासाठी विशेष तपास पथक म्हणजेच एस I T गठीत करण्यात आली होती आणि संजय शिंदे हे बदलापूरच्या या पथकाचे अधिकारी आहेत. संजय शिंदे यांनी प्रदीप शर्मा यांच्यासोबत काम केले आहे. तेच प्रदीप शर्मा ज्यांचं नाव देशातील प्रसिद्ध एन्काऊंटर स्पेशालिस्टमध्ये घेतलं जातं. त्यांनी तीनशेपेक्षा जास्त गुन्हेगारांचा एन्काऊंटर केल्याचं बोललं जातं. प्रदीप शर्मा यांनी एकोणीसशे नव्वदच्या दशकात दाऊद इब्राहिम आणि छोटा राजन यांच्या टोळ्यांशी संबंधित गुन्हेगारांना लक्ष्य केलं होतं. त्यावेळी याच संजय शिंदे यांनी दाऊद इब्राहिमच्या भावाला म्हणजेच इक्बाल कासगरला अटक करणाऱ्या टीममध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. दरम्यान दोन हजार चौदा मध्ये देखील संजय शिंदे यांचं नाव चर्चेत आलं होतं. खुनाचा आरोपी असलेला विजय पालांडे हा पोलीस ठाण्यातून फरार झाला होता. त्यावेळी त्याला पळवून लावण्यात संजय शिंदे यांनी मदत केल्याचं बोललं गेलं. पलांडे यांच्या गाडीत संजय शिंदे यांची वर्दी सापडल्याचंही बोललं जात होतं. त्यानंतर त्यांचे निलंबन करण्यात आलं, मात्र ते पुन्हा पोलीस दलामध्ये रुजू झाले. दरम्यान संजय शिंदे यांचा अनुभव आणि कार्यक्षमता यामुळे या प्रकरणात त्यांचं महत्त्व वाढलंय. आता अक्षय शिंदे यांच्या एन्काऊंटर प्रकरणी देखील चौकशी केली जाणार असल्याचं बोललं जातंय. तरी ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.